विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरती दोन हजार पंचवीस तुम्ही टार्गेट करत आहात का आहात का? तुमचा अभ्यास तलाठी भरतीसाठी पुरेसा झाला आहे का? तर मित्रांनो, महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण जे पद असते ते तलाठीचे असते. खूप सारे मुलं तलाठीचा जो आहे तो अभ्यास करत असतात आणि पर्टिक्युलरली त्यांचे टार्गेट हे तलाठीच असते. तर तलाठीमध्ये वॅकन्सीसुद्धा खूप साऱ्या निघत असतात आणि याची एक्झाम जवळपास तीन ते चार महिने चालत असते. तर मित्रांनो, दोन हजार तेवीसमध्ये जवळजवळ साडेचार हजारांपेक्षा हजारांपेक्षाही जास्त पदांसाठी तलाठीची जाहिरात आली होती. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, चुकूनही फॉर्म भरू नका नागपूर तलाठी भरती दोन हजार पंचवीस असे मी का म्हटले आहे ते तुम्हाला या ठिकाणी कळून जाईल. आणि हे जर तुम्हाला समजले तर तुम्ही देखील दोन हजार पंचवीसच्या तलाठी भरतीमध्ये नक्कीच सिलेक्ट होसाल. तर बघा मित्रांनो, दोन हजार तेवीसच्या भरतीमध्ये नेमके झाले काय होते तर ते तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगतो. आणि ती चूक जर तुम्ही केली नाही तर तुम्हाला यावेळेस तलाठी होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. तर मित्रांनो, तलाठी भरतीचा संपूर्ण अभ्यासक्रम तुमचा कव्हर होणार आहे आपल्या या चॅनलवर Spardha Pariksha Margadarshakवर. तर मित्रांनो, तलाठी भरतीचा दोन हजार तेवीसचा संपूर्ण अनुभव जो आहे तो आपण कलेक्ट केलेला आहे आणि त्यावरून तुम्हाला अशा प्रकारचे मार्गदर्शन मिळणार आहे की तुम्ही यावर्षीची तलाठी हंड्रेड पर्सेंट जे आहे ते क्रॅक करणार आहे. तर मित्रांनो, दोन हजार तेवीसची तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, एक किस्सा आहे, त्यावरून तुम्हाला संपूर्ण माहिती कळून जाईल. तर तलाठी भरती दोन हजार तेवीसमध्ये माझा एक मित्र होता, तर त्याला फॉर्म भरायचा होता. तर तो म्हणाला की सर, यावेळेस कुठे फॉर्म भरावा? तर मी त्याला म्हटले की मी तर काही सांगू शकत नाही, तुला ज्या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे त्या ठिकाणी तू भरू शकतो. तर त्याने काय केले, तो म्हणाला, तर तो विदर्भातील होता, तो म्हणाला की चला नागपूर जे आहे ते चांगली सिटी आहे आणि त्या ठिकाणी वॅकन्सी जास्त आहे. तर त्याने असा विचार केला की नागपूरला फॉर्म भरावा. आणि त्याचे काही मित्र असे होते की ज्यांनी वर्धेला फॉर्म भरला होता, वर्धे आणि यवतमाळला फॉर्म भरला होता. तर त्याला वाटले नागपूरला भरपूर जागा आहे तर आपलं नागपूरला सिलेक्शन होऊन जाईल. पण जेव्हा रिझल्ट लागला, रिझल्टचा दिवस आला, तर त्याला मिळाले होते, ज्याने नागपूरला फॉर्म भरला होता त्याला एकशे ऐंशी मार्क मिळाले होते आणि ज्याने वर्धेला फॉर्म भरला त्यालासुद्धा एकशे ऐंशीच्या जवळपास मार्क मिळाले होते.
आणि हे मार्क्स जे आहे ते नॉर्मलायझेशननंतर झाले होते. तर त्याला वाटले तर आपले सिलेक्शन जे होऊन जाईल, कारण की आपल्या जागा जास्त आहे. परंतु जेव्हा फायनल मेरिट लिस्ट लागली तेव्हा जो नागपूरला फॉर्म भरणारा मुलगा होता त्याचे सिलेक्शन त्या ठिकाणी झाले नव्हते, परंतु त्याच्याच इतके मार्क घेणारा जो स्टुडंट होता त्याचे सिलेक्शन वर्धेमध्ये झालेले होते आणि त्यापेक्षाही कमी कट ऑफ त्या ठिकाणी लागलेला होता. त्यानंतर आता तो नागपूरला फॉर्म भरणारा मुलगा जो आहे तो पछतावत होता की जर मी वर्धेला फॉर्म भरला असता किंवा जर मी यवतमाळला फॉर्म भरला असता तर मी त्या ठिकाणी हंड्रेड पर्सेंट सिलेक्ट झालेलो असतो. तर बघा मित्रांनो, अशा ज्या आहे ते सामान्य चुका ज्या आहेत ते तुम्ही करून बसता, त्यामुळे तुमचे सिलेक्शन जे आहे ते होत नाही. त्यामुळे फॉर्म भरताना नक्कीच तुम्हाला सर्व गोष्टींचा विचार करणे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे आता बघा सतराशे चौसष्ट जागा तर अत्यंत महत्त्वपूर्ण या वर्षीची तलाठी भरती आहे. तुम्हाला सर्व गोष्टींनी मागचा पुढचा आणि जो दोन हजार तेवीसचा अनुभव आहे तो बघूनच यावेळेस तुम्हाला विचारपूर्वक जिल्हा निवडायचा आहे. तर या ठिकाणी तुम्हाला कोणत्या ठिकाणी जास्त जागा होत्या याचा विचार कमी करायचा आहे, कारण की मित्रांनो ज्या ठिकाणी जागा जास्त असतात त्याच ठिकाणी सर्व मुलं फॉर्म भरत असतात आणि ज्या ठिकाणी कमी जागा असतात त्या ठिकाणी त्याच जिल्ह्याची मुलं फॉर्म भरत असतात. पण ज्या ठिकाणी मीडियम जागा असतात त्या ठिकाणी जे आहे ते कॉम्पिटिशन खूपच कमी लेवलचे असते. त्यामुळे जर तुम्हाला तलाठीमध्ये सेफ सेफली खेळायचे असेल तर मीडियम रेंजच्या जागा असणाऱ्या ठिकाणी तुम्ही जे आहे ते अप्लाय करू शकता. तर आता बघा आपण बघूया की नागपूरमध्ये काय झाले होते. तर नागपूरमध्ये इतकी जास्त मेरिट गेली होती की यापैकी यामध्ये तुम्ही बघू शकता मेरिट इतकी जास्त गेली होती नागपूरमध्ये की यामध्ये दोनशेपैकी बघा दोनशे आठ देखील मार्क मुलांना मिळाले होते. किती? दोनशे आठ. बघा टॉपर दोनशे आठचा आहे. त्यानंतर सेकंड टॉपर एकशे अठ्ठ्याण्णव, बघा एकशे नव्वदच्याच रेंज म्हणजे कितीना मार्क आहे. तर यावरून तुम्हाला अंदाजा लागून जाईल की तलाठी भरती जी आहे ती किती भयंकर कॉम्पिटिशन तलाठी भरतीमध्ये असते. आणि याचा पेपर देखील जो आहे तो सोपा असतो आणि सोप्या लेवलचा असतो, परंतु त्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त रिव्हिजन जे आहे ते करणे गरजेचे असते. तर आपल्याकडे सर्व प्रकारच्या नोट्स आणि सर्व प्रकारचं मटेरियल तलाठी भरतीसाठी जे आवश्यक आहे ते अवेलेबल आहे आणि दरवेळेस त्यामधूनच पेपर जो आहे तो हंड्रेड पर्सेंट उतरत असतो. जर तुम्ही त्याचा संपूर्ण अभ्यास जर पूर्ण केला तर तलाठी म्हणजेच ग्राम महसूल अधिकारी ज्याचे नाव आता चेंज झाले आहे, त्या ठिकाणी तुमचे सिलेक्शन होऊ शकते. तर तलाठीचे पद जे आहे ते अत्यंत या ठिकाणी मित्रांनो चांगले पद आहे आणि सॅलरीसुद्धा त्या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारची मिळत असते. तर आता आठवे वेतन आयोग लागल्यानंतर जवळपास याची सॅलरी जी आहे ती सत्तर ऐंशी हजाराच्या घरात जाऊन पोहोचणार आहे स्टार्टिंग सॅलरी. त्यामुळे तलाठीसाठी कॉम्पिटिशन यावेळेस वाढणार आहे. तर बघा मित्रांनो, तर आता याची नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला कधी बघायला मिळेल, तर त्यासाठी आपण बघूया. सर्वात पहिले आपण दोन हजार तेवीसची सुद्धा नोटिफिकेशन बघूया की त्यामध्ये काय काय माहिती होती. तर बघा, दोन हजार तेवीसची ही नोटिफिकेशन आहे. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला जो आहे तो वेट करायचा नाही की नोटिफिकेशन केव्हा येईल. जसेच खूप साऱ्या मुलांनी माझ्या कॉन्टॅक्टमध्ये होते, त्यांनी दोन हजार तेवीसमध्ये सुद्धा असेच म्हटले होते की नोटिफिकेशनची आम्ही वाट बघू, नोटिफिकेशन आल्यावर सर्व काही प्रोसिजर करू. पण नोटिफिकेशन आली, एक्झाम झाली, रिझल्टसुद्धा लागला आणि आता जॉईनिंगसुद्धा मिळाली, परंतु ते जे आहे ते जागेच्या जागेवरच आहे. त्यामुळे यावेळेस तलाठीची जाहिराती येणे जे आहे ते फिक्स आहे. दोन हजार पंचवीसची जाहिरात तर येणारच आहे. जवळपास डिसेंबरच्या शेवटी शेवटी जे आहे ती जाहिरात येऊन पडणार आहे आणि जागा जवळपास दोन हजारच्या आसपास असणार आहे. तर जर तुम्ही नोटिफिकेशनची वाट बघत बसला की नोटिफिकेशन आल्यावर आम्ही सर्व काही प्रोसिजर करू, तर तुम्ही कॉम्पिटिशनच्या बाहेर गेलाच म्हणून समजा. आणि जर तुम्हाला लागायचे असेल तर आत्तापासून तुम्ही जे आहे ते तुमचे प्रिपरेशन चालू करून द्या. तुम्हाला मदत करायला आपले हे चॅनल जे आहे ते सज्ज आहे. तुम्हाला जे काही मटेरियल पाहिजे ते तुम्हाला प्रोव्हाइड आपल्या चॅनलवर केलं जाईल. तर या ठिकाणी बघा, मागच्या वेळेस जागा देखील खूप साऱ्या होत्या. छत्तीस जिल्ह्यामध्ये चार हजार सहाशे चौवेचाळीस इतक्या जागा त्या ठिकाणी होत्या. तर आपण बघूया की तलाठीमध्ये आणखी काय काय महत्त्वाची माहिती असते नोटिफिकेशनमध्ये. तर या ठिकाणी पात्रता तुम्ही बघू शकता. पात्रता या ठिकाणी सर्व काही पात्रता वगैरे दिली आहे. यामध्ये जे आहे ते ग्रॅज्युएशन बेसवर हे भरती असते. कोणत्याही क्षेत्रातील ग्रॅज्युएशन जर तुमचे असेल तर तुम तुम्ही हा फॉर्म भरू शकता. आणि परीक्षेचे स्वरूप बघा, या ठिकाणी मराठी, आता बघा किती सब्जेक्ट आहे, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि अशा प्रकारे एकूण जे आहे ते या ठिकाणी दोनशे मार्काची तुमची परीक्षा असते आणि प-, यामध्ये प्रश्न जे आहे ते शंभर असतात. तर प्रत्येक विषयाचे पंचवीस पंचवीस प्रश्न पकडून शंभर पकडा. तर मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, तर यामध्ये सर्वात महत्त्वाचा सब्जेक्ट असतो तो सामान्य ज्ञान. जर तुम्ही सामान्य ज्ञानचं जे प्रिपरेशन आहे ते आतापासून केलं नाही तर तुम्ही तलाठी हंड्रेड पर्सेंट त्या ठिकाणी होऊच शकत नाही, हे आपली गॅरंटी आहे. मराठी, इंग्रजी आणि बौद्धिक चाचणी हे तीन सब्जेक्ट खूपच सोपे असतात. यांना सर्व कोणी आउट ऑफ मार्क घेऊ शकतात जर चांगली तयारी असेल आणि ॲक्युरेसी चांगली असेल तर. पण सिलेक्शन जर घ्यायचे असेल तर या ठिकाणी सामान्य ज्ञानच महत्त्वाचे ठरते आणि सामान्य ज्ञानचं सर्व काही मटेरियल आपण जे आहे ते तयार केलेलं आहे, तुम्हाला अगदी नॉमिनल रेटमध्ये ते मिळणार आहे आणि सोबत सोबत आपल्या चॅनलवर देखील फ्री तयारी देखील केली जाणार आहे.
तर त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलसोबत आत्तापासूनच जोडून जा आणि जी नो डिसेंबरमध्ये नोटिफिकेशन निघणार आहे त्याचा संपूर्ण अभ्यासक्रम आपण आपल्या चॅनलवर कव्हर करून घेणार आहोत. तर बघा, परीक्षेचे स्वरूप जे आहे ते परीक्षा कम्प्युटरवर घेतली जाते ऑनलाईन प्रकारे आणि या ठिकाणी प्रत्येक प्रश्नाचं मित्रांनो दोन गुण जे आहे ते दिल्या जातात. यामध्ये कोणतीही निगेटिव्ह मार्किंग नसते, त्यामुळे सर्वच्या सर्वच प्रश्न त्या ठिकाणी तुम्हाला सोडवायचे असतात. या ठिकाणी बघा, परीक्षा फी जवळपास ओपनसाठी हजार रुपये इतकी फी असते आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना नऊशे रुपये फी असते. तर इतकी मोठी फी बघा, इतकी मोठी फी भरावी लागते. त्यामुळे तुम्ही नोटिफिकेशनची वाट न बघता आतापासूनच प्रिपरेशन चालू करा, तेव्हाच तुमची इतकी मोठी फीज जी आहे ती वसूल या ठिकाणी होणार आहे. ही नॉन रिफंडेबल फी आहे. तर बघा मित्रांनो, दोन हजार तेवीसमध्ये याची एक्झाम झाली होती आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये याची एक्झाम होणार आहे. तर जशी नोटिफिकेशन आली तर त्या ठिकाणी तुम्हाला वेळसुद्धा मिळणार नाही, लवकरच तुमचं हॉल तिकीट वगैरे येऊन जाईल आणि तुमची एक्झाम देखील त्या ठिकाणी पटापट कंडक्ट होऊन जाईल आणि त्या ठिकाणी तुमचा रिझल्ट देखील येऊन जाईल आणि तुम्ही जे आहे ते पाहता पाहता तुमचा तुमची भरती तुमच्या हातातून निघून जाईल. त्यामुळे आतापासूनच प्रिपरेशन चालू करा. जास्तीत जास्त प्रिपरेशन जे आहे ते तुम्ही सामान्य ज्ञानचा करण्याकडे फोकस करा. तर या ठिकाणी बघू शकता, मागील वर्षी किती जागा ज्या आहेत ते निघाल्या होत्या. प्रत्येक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी चांगल्या प्रकारच्या जागा निघाल्या होत्या आणि यावेळेस जागा थोड्याफार कमी असण्याची शक्यता असल्यामुळे, कॉम्पिटिशन जास्त असल्यामुळे तुम्ही जे आहे ते तयारी जी आहे ती इतकी इतकी हार्ड तयारी करा की कॉम्पिटिशन किती पण असू द्या, तुमचे सिलेक्शन हे झालेच पाहिजे. फक्त एक जागा या ठिकाणी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे, त्यामुळे सिलेक्शन घेणे हेच तुमचे या ठिकाणी महत्त्वाचे कार्य आहे. तर मित्रांनो, आता हे नोटिफिकेशन जे आहे ते डिसेंबरच्या अखेरपर्यंत कधीही आऊट होऊ शकते, अशा हालचाली सुरू झालेल्या आहे. तर आमचे काही मित्र जे आहे ते महसूल विभागात कार्यरत आहे, त्यांनी असे सांगितले की तलाठी भरतीची नोटिफिकेशन निघण्याची प्रक्रिया जी आहे ती आता जवळपास पूर्णत्वास आलेली आहे. सर्व माहिती जी आहे ती त्या त्या ठिकाणी गोळा करण्यात आलेली आहे की कोणत्या विभागामध्ये किती जागा शिल्लक आहे आणि ही सर्व माहिती जी आहे ती एका स्प्रेडशीटमध्ये टाकण्यात आलेली आहे. तर आता नोटिफिकेशन तयार करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि लवकरच ही नोटिफिकेशन तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि नोटिफिकेशन आल्यानंतर जे आहे ते सर्वच या ठिकाणी प्रिपरेशन करण्याच्या मागे लागतात. पण तुम्ही जर आतापासून प्रिपरेशन चालू केले तर तुम्ही त्या बाकीच्या मुलांपेक्षा कॉम्पिटिशनमध्ये एकदम पुढे निघून जासाल. तर त्यामुळे चला प्रिपरेशन चालू करूया तलाठीचं. आपण आपल्या चॅनलवर उद्यापासूनच तलाठीचे महत्त्वपूर्ण टॉपिक्सवर व्हिडिओ जे आहे ते चालू करून देऊया.
तर तुम्हालासुद्धा त्याचा लाभ घ्यायचा असेल आणि फ्री ऑफ कॉस्ट काही पी डी एफ मिळवायचे असेल मटेरियलवर, तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ देखील लाईक करा. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.